मंत्री गावितांनी कार्यकर्त्याच्या आजीला विचारले कोणाला मतदान केले, ऐकून गावितांना धक्काच बसला. गेल्या लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या दिवशी आपल्याच कार्यकर्त्यांच्या नातेवाईकांना आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मतदान झाल्यानंतर संध्याकाळी निवांत प्रश्न विचारला, कोणाला मतदान केलं? त्या वयोवृद्ध व्यक्तीनं दिलेल्या उत्तरानं भाजपाचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांना धक्काच बसला. त्यांनी हा किस्सा नवापूर येथील अग्रवाल भवनमध्ये झालेल्या भाजपाच्या बैठकीत सांगितला.
एजाज भाई, हा फिरत होतो, संध्याकाळी मतदान झालं, घरी जाऊन बसलो आणि काय वाजली, केडल कोणती आली आणि कोणता दिन आले. तर कसं होतं, असं घडू नये म्हणून पहिले घरातून निघताना घरच्यांना समजून सांगा पहिले. आलं लक्षात? हे झालेलं आहे. तुम्हाला कोणाकोणासमोर सांगितलं ते त्यांना मी तुम्ही विचारून घ्यायचं, नाव सांगायचं. तर अशा पद्धतीने घडतं आणि म्हणून हे सर्व आपण करा, एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे.
उदाहरण देण्याचं तात्पर्य, मंत्री गावितांनी सांगितलं की मतदानाच्या दिवशी आपल्या घरापासूनच योग्य पद्धतीनं उमेदवार व त्याचा चिन्हाचा प्रसार प्रचार व्यवस्थित झाला पाहिजे. तसंच मतदानाविषयी जनजागृती करा. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये गेल्या लोकसभेच्या निवडणुकीप्रमाणे चुका होता कामा नये, यासाठी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात आवाहन केलं. काळजीपूर्वक मतदान करा, आपल्या घरच्या मंडळींना देखील व्यवस्थित माहिती देऊन सांगावं, नाहीतर भलतंच काही घडतं, असा किस्सा मिश्किल भाषेत मंत्री गावित यांनी सांगितला. अशाच पद्धतीनं लोकसभा निवडणुकीच्या आगळ्या वेगळ्या बातम्या पाहण्यासाठी Navapur Express News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.